तर बुधवारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यात ठिकठिकाणी पाणी साचलंय. एकता नगरमध्ये काही नागरिकांच्या घरात सुद्धा या पुराचं पाणी शिरलं. या सगळ्या पूरस्थितीचा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आढावा घेतलाय. हे दृश्य आपण पाहतोय. अजित पवार हे थेट रस्त्यावर उतरून त्यांनी हा आढावा घेतलाय. तसंच नुकसानग्रस्त भागात जात अजित पवारांनी पाहणी केली. यावेळेस पुणेकरांनी झालेल्या नुकसानीची माहिती अजित पवार यांना दिली. दरम्यान अजित पवारांनी फोनद्वारे अधिकाऱ्यांना आदेश सुद्धा दिलेत. पाहूयात.
बरं, खडकवासल्याला येवा किती चाललाय आता? येवा 45,000. मग तुम्ही तर कमी सोडलंय. मग पुन्हा मग रात्री सोडलं तर पुन्हा नागरिकांची पंचायत होईल. तुम्ही मला काही करून 50% धरण रात संध्याकाळी अंधार पडायच्या आत करून घ्या. म्हणजे काही जर आता जरी काही झालं तर लोकांना दिवसा ते काही पण करू शकतात, रात्री पाणी वाढू नका.